नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत तुम्हाला जर थायरॉईड असेल तर कोणते पदार्थ खायचं टाळलं पाहिजे. तर पहिला पदार्थ म्हणजे सोया प्रोडक्ट्स. सोयाबीन किंवा सोयाबीनपासून बनवलेले प्रोडक्ट्स आपण सहसा टाळले पाहिजेत, कारण याच्यामध्ये आयफोफ्लेमन्स नावाचे जे घटक असतो, कंपाऊंड असतो, तो आपल्या थायरॉईडच्या ग्रंथींना हानी पोचवतो. तर दुसरा पदार्थ म्हणजे जास्त कॅफिन असणारे पदार्थ, चहा, कॉफी यासारखे पदार्थ आपण टाळले पाहिजेत, कारण याच्यामुळे आपल्या बॉडीमध्ये आयोडीनचं जे शोषण होतं ते कमी प्रमाणात व्हायला लागतं. तिसरा पदार्थ म्हणजे कोबी किंवा ब्रोकोली यासारख्या भाज्या, पत्ताकोबी यासारख्या भाज्या आहेत त्या आपण टाळल्या पाहिजेत किंवा त्या जर खायच्याच असतील तर त्या आपण शिजवून खाल्ल्या पाहिजेत. तिसरा पदार्थ म्हणजे जास्त प्रोसेस्ड food किंवा साखर, कारण याच्यामध्ये जे ट्रान्स फॅट असतं ते आपल्या थायरॉईड ग्रंथीला हानी पोचवू शकतं. तर पाचवं म्हणजे ग्लुटेन असणारे पदार्थ, जसे की ब्रेड, पास्ता, गहूपासून बनवलेले सगळे पदार्थ. जर आपण जास्त प्रमाणात ग्लुटेनयुक्त पदार्थ खाल्लं तर त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये इन्फ्लामेशन वाढतं. धन्यवाद.